नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. सोलापूर बाजार समिती जात काळा, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार सहाशे दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक एक हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक चारशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक एक हजार दोनशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आवक आलेल्या बाजार समित्या पुढील प्रमाणे आहे. कारंजा बाजार समिती आवक चार हजार क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक तीन हजार सहाशे दोन क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जालना बाजार समिती आवक एक हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक एक हजार दोनशे छप्पन्न क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकतीस हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे वीस हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटल. म्हणजे इथे जर बघितलं तर दहा हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक आपल्याला कमी आलेली पाहायला भेटतं.
जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल होता. तोच आज म्हणजे चार मार्च दोन हजार चोवीसला तेवढाच दर म्हणजे चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटलच होता. म्हणजे इथे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.